नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M R academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा अभयारण्य हा हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, जवा जवाहर नवोदय विद्यालय गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? सिरोंचा या ठिकाणी आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे मित्रांनो, जोग किंवा गिरसप्पा धबधबा हा भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, टिंबटिंब हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे. तर विषुववृत्त हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा मित्रांनो, ड्युरांड रेषा टिंबटिंब या दोन देशातील सरहद्द दर्शविते. तर भारत आपल्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशातील सरहद्द दर्श दर्शविते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, जोग किंवा गिरसप्पा धबधबा हा भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतात शिलालेखांचा सर्वात मोठा संग्रह येथे टिंबटिंब आहे. तर म्हैसूर म्हैसूर या या ठिकाणी आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर दिग्बोई या ठिकाणी आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा न नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, क्षय हा रोग कशामुळे होतो? तर जीवाणूमुळे क्षय हा रोग होतो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी जगत सुंदरी हा किताब मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर रीटा फारिया ही पहिली महिला आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर प्राधान्याचे परिणाम होतात? तर या ठिकाणी मज्जासंस्थेवर होतात. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, इंडियन स्पेक्टर हे साप्ताहिक खालीलपैकी कोणी सुरू केले आहे? तर बेहरामजी बलमारी यांनी हे साप्ताहिक सुरू केले आहे. डी बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, गांधीजींनी चले जावचा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? गांधीजींनी चले जावचा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? तर एकोणीसशे बेचाळीस या वर्षी सुरू केला. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. जीना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वस्तू कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी जीना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वस्तू आहे मुंबई या ठिकाणी. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? देशातील पहिला सहकारी साखर कारखाना हा प्रवरानगर या ठिकाणी सुरू झाला. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, टिंबटिंब हे विवेकानंदाचे गुरु होते. तर रामकृष्ण परमहंस हे विवेकानंदाचे गुरु होते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, सोलापूर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? सोलापूर हा जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागात येतो. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्रामपंचायत स्थापनेची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात आहे? तर घटनेच्या चाळीस कलमात ग्रामपंचायत स्थापनेची तरतूद आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, रंकाळा तलाव कोणत्या शहरात आहे? रंकाळा तलाव हे कोल्हापूर या शहरामध्ये आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, मॅकमोहन लाईन कोणत्या दोन देशादरम्यान सीमा आहे? मॅकमोहन लाईन कोणत्या दोन देशादरम्यान सीमा आहे? तर भारत चीन या दोन देशामध्ये सीमा आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे मीठ उत्पादक राज्य कोणते? तर भारतातील सर्वात मोठे मीठ मीठ उत्पादक राज्य हे गुजरात आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय राष्ट्रध्वजात लांबी आणि रुंदीचे प्रमाण काय आहे? तर तीनास दोन हे आहे भारत ध्वजामध्ये लांबी आणि रुंदीचे प्रमाण. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे कोणत्या विभागात म्हणतात? पर्वतीय वाऱ्यांना चिनूक वारे असे कोणत्या विभागात म्हणतात? तर कॅनडा आणि अमेरिका या दोन देशा दोन विभागात म्हणतात. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, ऑपरेशन फ्लड प्रोग्राम कशाशी संबंधित आहे? तर वाढीव दूध उत्पादन व संकलन याशी संबंधित ऑपरे ऑपरेशन फ्लड प्रोग्राम आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण? भारतातील भूदान चळवळीचे जनक आचार्य विनोबा भावे हे आहेत. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, तलाट्याच्या कार्यालयास काय म्हणतात? तलाट्याच्या कार्यालयास सजा असे म्हणतात. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, टिंबटिंब हे जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात. टिंबटिंब हे जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात. तर जिल्हा परिषद अध्यक्ष हे जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, विंचू हा टिंबटिंब प्राणी आहे. विंचू हा पिल्लांना जन्म देणारा प्राणी आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, जागतिक व्याघ्र दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक व्याघ्र दिन हा एकोणतीस जुलै या दिवशी साजरा केला जातो. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सेंद्रिय शेती उत्पादनात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? सेंद्रिय शेती उत्पादनात महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. या ठिकाणी बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वाचे प्रश्न आपणास एम आर अकॅडमी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या मोबाईलच्या नोटिफिकेशन उपलब्ध नक्कीच होतील. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.